नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. बघा, अंजुमन ए इस्लाम शेगाव, जिल्हा बुलढाणा, रजिस्टर नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. बुलढाणाद्वारा संचलित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अंजुमन उर्दू माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शेगाव, जिल्हा बुलढाणा. बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा चोवीस ते पंचवीस दोन हजार चोवीस ते पंचवीस संच मान्यतेनुसार खालील काही पदे भरायची आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, अंजुमन उर्दू ज्युनियर कॉलेज शेगावसाठी मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलेलं आहे इंग्रजी बारा, अर्थशास्त्र बारा वगैरे दिले इथं बघू शकता. अनुदानित शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. पदोन्नतीमुळे बघा या ठिकाणी दिले एक पूर्ण वेळ शिक्षक सेवकाचं उर्दू पदे मित्रांनो बघा खुल्या वर्गासाठी दिलेलं आहे बघा. त्यानंतर बघा इथं पात्रतासुद्धा दिलेली आहे आपल्याला. म्हणजे या ठिकाणी काय दिलेलं मित्रांनो, काही रिक्त पदाचं कारणसुद्धा दिले, पदसंख्या व माध्यमसुद्धा दिले. बघा या ठिकाणी आपल्याला याच ठिकाणी पात्रतासुद्धा दिलेली आणि कोणत्या वर्गासाठी सुद्धा दिले, कोणता संवर्ग हे सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता M A English, M A अर्थ, तर बी एड लागतं मित्रांनो आणि शासन नियमानुसार वेतन राहील मित्रांनो. या ठिकाणी बघा उर्दू विषयसुद्धा इथं दिका विषय व कार्यभारसुद्धा दिलेला आहे. अनुदानित प्रकार आहे. बघा इथं घड्याळी तासिकावरती मित्रांनो एक ते दोन घड्याळी तासिकाकरता उर्दू खुल्या वर्गासाठी मित्रांनो एम ए उर्दू लागतं मित्रांनो. बी एड आणि शासन मान्यतेनुसार वेतन राहील मित्रांनो. बघा वरील पदाकरिता उर्दू भाषिक उमेदवारांनी मुलाखती. बघा मित्रांनो, उर्दू भाषिक उमेदवारांनी मुलाखतीसाठी स्वखर्चाने मूळ कागदपत्रासह व अर्जासह दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रविवारी रोजी सकाळी ठीक अकरा ते दोन वाजेपर्यंत उपस्थित राहायचं मित्रांनो. मुलाखत मुलाखत स्थळ दिलेलं आहे अंजुमन उर्दू ज्युनियर ज्युनियर कॉलेज, कच्ची मस्जिद, शेगावजवळ. बघा या ठिकाणी कच्ची मस्जिदजवळ शेगाव, तालुका जिल्हा बुलढाणा. या ठिकाणी बघा मुलाखतीची तुम्हाला वेळ, तारीख सगळं दिलेलं आहे, बघू शकता आणि पत्तासुद्धा दिलेला आहे. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, ज्यांच्याकडे उर्दूमध्ये जर झालेलं एज्युकेशन वगैरे असेल मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. त्याच्यानंतर बघा ही सुद्धा मित्रांनो अल्पसंख्याक शाळा दर्जा प्राप्त आहे मित्रांनो, बघू शकता. लोकमान्य टिळक जन जनकल्याण शिक्षण संस्था नागपूरची मित्रांनो. बघा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. बघा खाली शंभर टक्के अनुदानित शाळा मराठी माध्यम शाळेत शिक्षक पद भरायची मंजुरी केलेली आहेत. बघा त्यासाठी रिक्त असलेल्या पदावर खालील नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता अटीच्या पूर्तता करणाऱ्या पात्रता उमेदवारांकडून नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ज्योतिबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, हसनबाग रोड, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर या ठिकाणी या पत्त्यावर अर्ज मागवण्यात येत आहे. बघा या ठिकाणी हा पत्तासुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज घेऊन जाऊ शकता मित्रांनो आणि सबमिट करू शकता.
बघा, या ठिकाणी आपल्याला दिले शाळेचं नाव भगवती गर्ल्स प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. वेतन श्रेणी शासनानुसार राहील मित्रांनो. बघा, शिक्षक सेवक पहिली ते चौथीसाठी बघा पदासंख्या एक आहे. H S C, D Ed आणि सी टी टी किंवा टी ई टी तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. रिक्त होण्याचं कारण सुद्धा दिले सेवानिवृत्तीमुळं. त्यानंतर बघा, पल्लवी माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूरजवळ मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला शिक्षण सेवक आहे, वर्ग पहिली ते पाचसाठी एक जागा आहे. H S C, D Ed आणि सी टी टी अनिवार्य आहे आणि निवृत्तीचं हे सुद्धा पदोन्नतीमुळे रिक्त झालेलं आहे. बघा, ज्योतिबा माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. पेमेंट नियमानुसार राहतील शासनाच्या. वर्ग बघा पाचवीसाठी एक जागा आहे. H S C, D Ed, T E T किंवा सी ई टी अनिवार्य आहे मित्रांनो. हे पण संच मान्यतेनुसार रिक्त आहे मित्रांनो. बघा, संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळं संस्थेअंतर्गत शाळेतील सर्व नियुक्ती खुल्या वर्गातून करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याच प्रकारची तुम्हाला कॅटेगरीची आवश्यकता नाही मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी अप्लाय करा मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट जाहिरात आहे जी आर काबरा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय मित्रांनो. बघू शकता, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. या ठिकाणी दिले उच्च माध्यमिकसाठी मित्रांनो विषय अध्यापनचा विषय दिलेला इंग्रजी किंवा मराठी दिलेला आहे. या ठिकाणी पात्रतासुद्धा तुम्हाला दिलेली बघू शकता. पात्रता एम ए किंवा बी इंग्लिश. या ठिकाणी सब्जेक्टसुद्धा दिलेले बघू शकता. प्रथम श्रेणीमध्ये बी एड असणं गरजेचं आहे, प्रथम किंवा द्वितीय. त्याच्यानंतर बघू शकता या ठिकाणी पद क्रमांक एक, पदाचा नंबर पद एकच आहे मित्रांनो, सेवानिवृत्तीमुळं रिक्त झालेलं आहे. शासनाच्या प्रचलित धोरणामुळं राहील मित्रांनो तुमचं जे वेतन असणार ते. डायरेक्ट महत्त्वाचं आपण बघू मित्रांनो. अनुभव असल्यास प्राधान्य राहील, वयोमर्यादा शासनानुसार राहील. संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्या असल्यामुळं आरक्षणाची अट नाही. त्यानंतर उमेदवारास बघा पन्नास टक्के गुण आवश्यक आहे, अनिवार्य आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व डॉक्युमेंटसहित व आपल्या व्यावसायिक पात्रता कागदपत्र अकरा आठ दोन हजार पंचवीसला सकाळी ठीक अकरा ते तीन वाजेपर्यंत तुम्हाला प्रत्यक्ष स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी देईल तुम्हाला दिनांक नऊ ऑगस्टपर्यंत तुम्हाला कार्यालय प्रत्यक्ष अर्ज करायचा मित्रांनो. त्यानंतर अकरा तारखेला तुमचं हे होईल मित्रांनो, मुलाखत होईल. या ठिकाणी स्थळसुद्धा दिलेलं बघू शकता. जी आर काबरा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, चांदूर बाजार, अमरावती. अमरावती जाहिरात आहे मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी जर तुमची जर पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे झालं असेल, तुमच्याकडे जर इंग्लिशमध्ये जर झालं असेल मित्रांनो, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर बघा, सावित्रीबाई फुले उर्दू प्रायमरी स्कूल आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासनद्वारा अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, बघू शकता, पदाची संख्या वगैरे दिलेलं आहे आणि शिक्षण पात्रसुद्धा दिले. बघा, पहिली ते चौथीकरता H S C, D Ed, T E T किंवा टी सी ई टी किंवा टी ई टी तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. पदाची संख्या एक आहे. जे वेतन श्रेणी राहील मित्रांनो, ते मानधन शासकीय नियमानुसार राहील. शहरामध्ये सेवा सेवानिवृत्तीमुळं रिक्त झालेले पद आहे मित्रांनो. सदर संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील काही पदे भरण्यात येत आहे. तरी पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ठीक तुम्हाला एक वाजता तुम्हाला एक ते चारच्या दरम्यान शाळेच्या कार्यालयीन मुलाखतीकरिता स्वतः स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी. बघा मित्रांनो, श्री श्रीमती हरिबाई भागचंद्रजी बघा प्राथमिक विद्यालय मित्रांनो. ही सुद्धा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, शिक्षण सेवकाचे एक पद आहे. H S C, D Ed आणि टी ई टी किंवा सी टी टी तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो, साठ टक्क्यासह पहिली ते चौथ्या करता. वेतन मानधन बघा शासन नियमानुसार राहील. मुलाखत आहे मित्रांनो, मुलाखतीची तारीखसुद्धा तुम्हाला दिली, सतरा आठ पंचवीस रविवारला मुलाखत राहील दोन वाजता. तरी मित्रांनो, जर तुमच्याकडं तर बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला काही नियम वगैरे दिलेले, ते तुम्ही चांगल्या प्रकारे वाचू शकता मित्रांनो. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी. अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.